विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा करत असलेल्या राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं आज शेटफळे नगरीमध्ये विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांचा जो सत्कार समारंभ त्यांच्या पाठीवर थाप टाकण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. तसेच आज जो कार्यक्रम आयोजित केला तसेच हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते माननीय दीपकजी गायकवाड साहेब आणि सर्व त्यांचे सर्व वडील यांचाही मी प्रथम आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अण्णा, माननीय भैया, माननीय पाटील साहेब, तसेच उपस्थित सर्व निमंत्रित. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव विक्रमसिंह प्रकाशराव शिंदे, मूळ गाव मळणगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. दोन हजार सतराच्या बॅचला माझं मंत्रालयामध्ये कक्षाधिकारी म्हणून सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली राज्यसेवेमधून तहसीलदारपदी नियुक्ती झाली. परंतु मराठा आरक्षणाच्या त्या केसमुळं पुन्हा पद चेंज होऊन डेप्युटी सी ओ झालं. पण भैया आपल्या शिंदे साहेब आल्यानंतर पुन्हा आमची तहसीलदारपदी साहेबांनी सगळ्यांची नेमणूक केली. परंतु काही कारणास्तव पुन्हा मी जॉईन केला नाही, मंत्रालयात राहायचा निर्णय घेतला. आता भैया सर्वांना विचारतो की प्र प्रत्येकाचं शिक्षण कुठं झालं, तर माझं भैया शिक्षण सातवीपर्यंत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत झालं मळणगाव येथेच. त्याच्यानंतर दहावीमध्ये आमचं मळणगावला हायस्कूल आहे, परंतु हायस्कूलला इमारत नसल्यामुळे अगदी देवळात वगैरे आमचं शिक्षण झालं. परंतु शिक्षक मंडळी चांगली असल्यामुळे आणि त्यांनी आमच्यावरती चांगले संस्कार केल्यामुळे आज आम्ही ह्या स्टेजला येऊन पोहोचलो आहे. जेव्हा माझं आणि राजश्रीचं लग्न झालं तर नेहमीप्रमाणे चर्चा व्हायची आणि तुलना व्हायची की शेटफळे चांगलं का मळणगाव चांगलं असं. मग ज्यावेळी शेतीविषयी निघायचं तर म्हणायचो की आमची द्राक्षे चांगली, मग ती म्हणायची की आमची खीर प्रसिद्ध आहे. तर तुमच्या शेटफळेमध्ये खीर एकदा असते तर आमच्या मळणगावमध्ये सलग आठ दिवस खीर असते, तर त्यातही आम्ही पुढे गेलो. परंतु ज्यावेळी शैक्षणिक प्रगतीचा विषय निघाला त्यावेळी मात्र शेटफळे इतके शिक्षक किंवा शेटफळे इतके शैक्षणिक प्रगती आमच्या मळणगावची नाही हे मात्र मी ते मान्य करीन. कारण शेटफळेमध्ये इतकी शिक्षक मंडळी आहेत, बघेल ते शिक्षकच आहेत. तर त्याच्यामुळं शेटफळ्यातील पुढची पिढी देखील ह्या शिक्षकांच्या संस्कारामुळं आणि या शिक्षकांच्या पाठबळामुळं चांगली घडलेली आहे असं मला या निमित्तानं म्हणावं वाटतं. आज जे ज्यांचा सत्कार आयोजित केला त्या अश्विन मॅडम माझे बॅचमेट आहेत, त्यांचे मिस्टर अभिजित देखील माझे बॅचमेट आहेत. बाकी सगळं आम्ही जवळपास एकाच बॅचचे आहोत. इथं विटाला तहसीलदार माझे बॅचमेट आहेत, सागर डोळे तुमचे तहसीलदार आमचे बॅचमेट आहेत. म्हणजे आम्ही सगळे गेल्या दोन तीन वर्षामध्ये जॉईन झालेली लोकं आज इथं आटपाडी खानापूर क्षेत्रात कार्यरत आहोत. चांगलं काम करण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत आणि जेवढं काही करता येईल ते आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करतो.
अ, आज कार्यक्रम ज्यासाठी आयोजित केला ते म्हणजे की नवीन पिढीला आपलं प्रेरणा मिळावी म्हणून आज हा का- कार्यक्रम प्रामुख्याने आयोजित केला गेलेला आहे. खरंच अ, आता आमच्या तर ग्रामीण भागात आम्हाला काही पहिलं माहीत नव्हतं. आमचे वडील शेती करायचे, घरी कोण जास्त शिकलेलं नव्हतं. आणि मी जेव्हा एम एस सी झालो त्यानंतर मला माहीत नसल्यामुळं डायरेक्ट I B P S त्यावेळी एक्झाम निघाली, मी बँकेत सिलेक्शन झालो. मी बँकेची नोकरी करत होतो इस्लामपूर येथे. त्याच्यानंतर जेव्हा कळत गेलं की ह्याच्या पुढे देखील काहीतरी असतं, त्यानंतर नोकरी करत करत असताना मी पुण्यात जायचो, मी प्री पास व्हायचो, मेन्ससाठी अगदी तीन तीन महिने सुट्टी घेऊन पुण्यात जायचो. म्हणजे इकडचा पगारही थांबू नये आणि आपला अभ्यासही व्हावा. तर पुण्यात थांबून म्हणजे पूर्वपरीक्षा पास व्हायची, मुख्य परीक्षेसाठी पुण्यात जायचं, अभ्यास करायचा आणि पुन्हा मग माघारी बँक जॉईन करायची. तर असं नोकरी करत करत अ, मी अभ्यास केला आणि त्यानंतर यश संपादन केलं. त्या यशामध्ये नक्कीच आई वडील असतील आणि बाकी सर्व माझे जे हितचिंतक आहेत त्यांचं सहकार्य लाभलं. पण आजच्या नवीन पिढीला मी एक सांगू इच्छितो की भैया, अगदी लहान असल्यापासून मला पेपर वाचायची खूप आवड आहे. म्हणजे तुम्ही लहान होता, तुम्ही अ, ज- तुम्ही जेव्हा झेडपीचे उपाध्यक्ष होता त्यावेळी सकटे मॅडम मला वाटतं सभापती, सगळं मला अभ्यास असायचा. आणि ज्यावेळी भाऊ आणि आमची दोन तीन भेट झाली, भाऊ ज्या प्रकारे आस्थेने विचारपूस करायचे तसे आज देखील आपण आम्हा सर्वांच्या आस्थेने विचारपूस केली. आणि आपण जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळांचा विषय निघाला तर त्याच्यावरती आपण फोकस केलं, चांगले शिक्षक व- वर्ग दिले जे शेटफळ्यामध्ये आहेत, तर अजून आपली अ, नवीन पिढी चांगली घडू शकते. जास्तीत जास्त नवीन अधिकारी शेटफळेमधून किंवा आपल्या भागातून निर्माण होऊ शकतात. आणि त्यासाठी आम्हा सर्वांची जी काय मदत लागेल, जे काय गायडन्स लागेल, तर आम्ही सर्वजण द्यायला तयार आहोत. पुन्हा एकदा आपण सर्व इथं आलात, आमचा आमचं कौतुक केलं याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.